नमस्कार मंडळी, सुप्रभात, राम राम. पुन्हा तोच दिवस, दिवस आजचा आहे चौथा. वाटलं नव्हतं की चा आपण इतक्या दिवस व्हिडिओ रोज बनवू, पण तुम्ही पण जो व्हिडिओ बघताय त्याचा प्रेम देताय, त्यामुळे मला पण बनवायला थोडीशी मजा येते. आणि असाच प्रेम राहून द्या, त्यामुळे एक उत्साह निर्माण होईल. आता कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं काहीतरी नवीन करून, नवीन प्रयत्न, पण रोज रोज तर नाही करू शकत आपण. जबाबदाऱ्या ज्या आहेत त्यांच्यापासून पळ नाही काढू शकत. आता वेळ न वाया घालवता परत तोच दिनक्रम जाऊ. आता काल प्रॉब्लेम फेस करावा लागला होता, आज पण मला वाटतं बघू, जर प्रॉब्लेम नसेल तर हाताने सगळं शेण काढावं लागेल. बोरिंग काल मीटर बंद होता, का सौर ऊर्जेवर असल्यामुळे मला वाटतं पाऊस असल्यामुळे चार्जिंग नसेल झाली, त्यामुळे मला वाटतं चालू नसेल झाला. आता जाऊन पहिला ते चेक करतो, जर असेल तर मग वेळ न वाया घालवता कामाला सुरुवात करूया. टाईम न वाया घालवता सगळ्यांना सोडून घेतो रोजप्रमाणे. आणि मेन भाईला बोललो होतो तुम्हाला लोणणं, आज लोणणं आलेलं आहे गळ्यामध्ये. आज एकदम शिस्तप्रिय काम होणार आहे. डॉनची हवा निघाली पूर्ण, त्यामुळे लाईनीच सगळे आता वरती जातील. पूर्ण एनर्जी काल पूर्ण वाया घालवून टाकली. पाऊस अतिशय सुंदर आहे. देवाची फक्त फुलं काढायला गेलो, डॉन गँग घेऊन कल्टी पूर्ण आज शिट्ट्या गुल केल्या होत्या डॉनने, पण डॉन मस्त इथे चरतोय. वाटलं आज येणार शंभर टक्के कंप्लीट, पण नाही, वाचलो. आज श्रीराम कंपनी आहे. जय श्रीराम. जय श्रीराम कंपनीचं दर्शन झालेलं आहे. संध्याकाळचे वाजले चार वीस. तर आजपासून थोडासा आराम आहे. मोठा भाऊ आपला मुंबईवरून आल्यामुळे आज आराम मिळणार आहे आपल्याला थोडा. संध्याकाळची गुरं सोडलेली आहेत, दाखवतो तुम्हाला. मजा आहे त्यांची आता दोन टाईम. या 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 या. आज जास्त शूट करताच आलं नाही, पाऊसने फुल फुल नॉनस्टॉप पडतोय सकाळपासून. आता थोडा थांबला आहे. पावसामध्ये मोबाईल टचच होत नव्हता. आणि हे लोक नजरगुल कल्टी एक दीड तास कल्टीच होते, आजूबाजूलाच होते पण जंगलामुळे दिसत नव्हते. मी इकडे तिकडे गाडी घेऊन फिरत होतो, पण भेटले नशीब कोणत्या शेतामध्ये नाही गेले.
चार वीसला सोडलेत, तर बघू थोडं पंपाचं पण चेक करतो. सौर ऊर्जेचं असल्यामुळे चार्जिंग, ऊन नसल्यामुळे चार्जिंग नसणार झाला, त्यामुळे पाणी येत नाही. दोन दिवस हाताने सगळं शेण वगैरे काढावं लागतंय. साफसफाई व्यवस्थित होत नाही आहे पाणी नसल्यामुळे. एकदा मोटरचं बघूया त्या पायपाचं.
हो, या वासरा धुवा रे बाहेर धुवा.
सोडलं होतं मी त्याला आज.
नाही सोडलं तू गाय बरोबर, गाय बरोबर नाही सोडवतोच ठीक झाला.
हा काय करू मग? हां, पण बरंच भिजलं होतं, बरंच भिजलं होतं.
हा नाही, आहे टणटणीत मस्त आहे.
होय, दूध पितं त्याला, दूध देते तिथे. उद्यापासून मस्त गुराकडे फुल डे असणार आहे, मजा येते. पण हे सुख थोडा दिवसच असणार आहे. मुंबईला आपल्याला काही कारणास्तव जावं लागेल ना, इथं तर राहू शकत नाही. इथे राहू शकतो आहे, पण कोकणची माणसं साधी भोळी बोलतात ना, एक किस्सा घडलेला आज तुम्हाला सांगतो. काल आमच्यावर किस्सा घडला होता. एवढी साधी भोळी माणसं आहेत की आमच्याकडे जे गाय बैलं आहेत, गाय ज्या आहेत त्यांचं जे दूध आहे ते आम्ही तर काढत नाही, आम्ही ते वासरांनाच देतो. आम्हाला तर काय सध्या गरज नाही आहे, गरज नाही असं बोलू शकत नाही. एवढी अवस्था दयनीय आहे कोकणाची, खेडेगावांची, की आमच्या बाजूला चार घरं सोडून एक घर आहे, त्या घरामध्ये नऊ अकरा गुरं आहेत एकूण, त्यामध्ये चार ते पाच गायी आहेत. पाच गायांमध्ये मला वाटतं जवळजवळ चार लिटर दूध येतं. चार लिटर दूध वाडीमध्ये असताना पण आम्ही काल बाजारात चाललो होतो, कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, बाजारला आम्ही निघालो होतो. तर बाजारात जाताना त्याच चार गायांचे मालक आणि मी दोघंजणं बाजारात चाललो होतो. तर आमच्याच बाज शेजारचं घर आहे, ते आम्हाला साठ रुपये दिले त्यांनी आणि सांगितलं एक लिटर दूध घेऊन या. आता त्यांच्या घरामध्ये चार लिटर दूध निघतं आहे, पण त्यांना ते दूध नको आहे, त्यांना त्या दुधापेक्षा भरोसा बाजारच्या दुधावरती आहे. ते बोलतात की ते दूध चांगलं आहे बाजारातलं. तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे त्या दुधाची काय अवस्था आहे. हे जे निसर्ग नैसर्गिक जे चांगलं गाई खात आहेत वगैरे ते नको दूध आहे. तर असं असेल तर नवीन जे उद्योग करणारी मुलं असतील, कोकणाकडे वळणारी मुलं असतील, त्यांना काय प्रेरणा मिळणार किंवा ते लोकं काय गावामध्ये त्यांना काय सपोर्ट मिळणार? बोलतात ना कोकणची माणसं साधी भोळी, ही एवढी साधी भोळी आहेत, त्यांना एवढं नाही कळत आहे. मग काय बोलू शकतो? हा एक आलेला अनुभव मी तुमच्यापर्यंत शेअर केला. नाही तर आपण नक्कीच, आपण तर करणारच आहे गावाला काही नाही काही प्रयत्न. आपला बघून अजून चार युवक कसे आपल्या गावाकडे वळतील ह्याचा प्रयत्न मी नक्की माझ्याकडून तर नक्की असेल. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कळेलच आपण काय काय प्रयोग करणार आहेत ते. तुम्ही जे व्हिडिओ बघताय, हे प्रेम देताय, ते फक्त असंच कंटिन्यू देत राहा.
आजच्या भागामध्ये दाखवण्यासारखं काहीच नसल्यामुळे असं नाही बोलू शकत की काहीच नाही, पण जो दिनक्रम आहे गावाला हेच चालतं, अजून नवीन काय करू शकत नाही. काल तर नवीन तुम्हाला दाखवलंच आम्ही, आपल्याला चॅलेंज केल्यानंतर काय होतं, आपण चॅलेंज एक्सेप्ट करून दाखवलं ते. आज बराचसा पाऊस असल्यामुळे थोडी मोबाईल साथ देत नव्हता, पावसामुळे टचच होत नव्हता, त्यामुळे कमी हे दाखवलं दाखवण्यात आलं. त्यामुळे आजची व्हिडिओ थोडी छोटी बनते. आता ह्याचा शेवट आपल्याला इथे करावा लागेल आणि उद्याच्या भागात भेटावं लागेल. तर मग बघूया.